Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली, तुम्ही पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री वेगवान आढाव्यामध्ये. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने नेमलेल्या शिंदे समितीने दुसरा अहवाल सरकारला सादर केलाय. हा अहवाल आज सभागृहात सादर केला जाणार आहे. सरकारच्या या निर्णयावर मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली. उपोषण ठरताना हेच ठरले होते की ज्या नोंदी मिळाल्या आहेत त्याद्वारे महाराष्ट्रामधील मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी कायदा पारित करू, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. Most wanted underworld don Dawood Ibrahim याच्यावर विषप्रयोग झाल्याच्या Batamya येत आहेत. यावर मुंबई पोलिसांनी महत्त्वाचं स्टेटमेंट दिलं आहे. काल पाकिस्तानमध्ये इंटरनेट सेवाही बंद होती. याचा थेट दाऊदच्या तब्येतीशी संबंध जोडण्यात आला. दाऊदवर विषप्रयोग झाल्यानेच पाकिस्तानातील इंटरनेट सेवा बंद असल्याचं बोललं जात होतं. मात्र आता मुंबई पोलिसांकडून दाऊदवर विषप्रयोग झाला नसल्याचं सांगण्यात आलंय. महाराष्ट्रात यंदा मान्सून बरसलाच नाही. राज्यातील अनेक तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केलाय. यामुळे यंदा थंडी कमी असणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. हवामान विभागानेही थंडीवर अल निनोचा परिणाम जाणवणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र आता पुढील काही दिवस थंडीचा कडाका राज्यातील अनेक भागात जाणवणार आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानींना मिळण्यावरून महाविकास आघाडीने मोर्चा काढला. मविआच्या मोर्चावर राज ठाकरेंनी सेटलमेंट होत नाही म्हणून मोर्चा काढला का अशी टीका केली. राज ठाकरेंच्या या टीकेला उत्तर देताना उद्धव ठाकरेंनी त्यांची नक्कल करत टोमणा मारलाय. उत्तर प्रदेशातील अयोध्या नगरी राम मंदिराच्या भव्य वास्तूच्या उद्घाटन सोहळ्यासाठी सजू लागली. येत्या बावीस जानेवारी रोजी होत असलेल्या या सोहळ्याकडे अवघ्या जगाचे लक्ष लागले. या मंदिराच्या वास्तूमध्ये सोळा फूट उंचीच्या दोन फायबरच्या रामाच्या मूर्ती स्थापित करण्यात येणार असून त्यांची निर्मिती पश्चिम बंगालमधील मूर्तिकार जमालुद्दीन आणि त्यांचा मुलगा बिट्टू यांनी केली. वेगवान आढाव्यात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना फसवलं जात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातो. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी पीक विम्यातून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पैशांविषयी धक्कादायक बाब समोर आणली. अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला फक्त अठ्ठ्याहत्तर रुपये मिळाल्याची माहिती रोहित पवार यांनी सांगितली.
सर्वांना उत्सुकता असलेल्या I P एलच्या सतराव्या हंगामासाठी मिनी लिलाव एकोणीस डिसेंबर रोजी दुबई येथे होणार आहे. I P एलच्या इतिहासात पहिल्यांदाच हा लिलाव परदेशात होईल. मिनी लिलावात एकूण तीनशे तेहतीस खेळाडूंवर लिलाव होणार आहे, तर दहा संघांमध्ये एकूण सत्याहत्तर जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे आता कोणाला संधी मिळणार आणि कोणाला घरचा रस्ता दाखवला जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बॉलिवूड अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस सध्या चर्चेत आहे. जॅकलिनने दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली. दोनशे कोटींच्या प्रकरणात आता जॅकलिनला दिलासा मिळणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. जॅकलिन फर्नांडिसने ईडी विरोधात याचिका दाखल केली. दोनशे कोटींचं प्रकरण रद्द करण्यासाठी तिने दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनंतर आता निर्यातदार आक्रमक झाले आहेत. कांदा निर्यातदार पियुष गोयल यांची भेट घेणार आहेत. कांदा निर्यात बंदी मागे घेण्याची मागणी केली आहे. कांदा निर्यात बंदीनंतर कांदा भावात घसरणार आहे. कांदा दर अर्ध्यावर आल्याने नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे कोटींचा फटका बसलाय. व्यापारी आणि बाजार समितीचेही मोठे नुकसान झाले. मुंबईतील जुहू परिसरात एका हॉटेलला आग लागल्याची घटना समोर आली आहे. जुहू रेसिडेन्सी असं हॉटेलचं नाव असून हॉटेलच्या टेरेसवर आग लागली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाची वाहने घटनास्थळी दाखल झाली. मिळालेल्या अधिक माहितीनुसार पाच वाजण्याच्या सुमारास हॉटेलमधील टेरेसवर आगीने पेट घेतला आहे. ही आग इतकी भीषण होती की धुराचे लोट हवेत दूरवर पसरले होते. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. वेगवान आढाव्यामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.